भेंडीची भाजी करायची. आता मी काय केलं, त्याच्यामध्ये जिरं राई टाकलं बघा. आणि भेंडी पण काय करायचं, एकदम कवळी कवळी घ्यायची बघा, बारीक बारीक स्वच्छ धुवून घ्यायची तिला, अशी छान हिरवी बघून घ्यायची, कवळी घ्यायची, निब्बर भेंडी चांगली लागत नाही बघा. आणि भेंडीचे पण खूप प्रकार आहेत बघा. शेंगदाणे लावून करतात, कोणी लाल लाल तिखट टाकून करता, कोणी भरून पण करता. भेंडीचे खूप प्रकार आहेत. कोणी खोबऱ्याचं किस टाकून करता. आणि भरून करायचं असलं ना तर छोटे छोटे भेंड्या करायच्या घ्यायच्या आणि ते असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं त्याच्यामध्ये, तिखट मीठ असं सगळं टाकून, लसूण वगैरे जिरं. आता मी हे उपवासासाठी करायचं आहे मला, तर श्रावण महिन्याच्या उपवासाचं त्याला भेंडी चालते. तर बघा हे असं लसूण टाकायचा नाही, कांदा टाकायचा नाही. आणि झाकण ठेवायचं नाही, भेंडी चिकट होत असते. आणि ओली पण चिरायची नाही तिला, स्वच्छ धुवून घ्यायची आणि स फडक्याने पुसून घ्यायची.
हे काय केलं आहे मी आदल्या दिवशी धुवून ठेवली आणि पुसून ठेवली, नंतर मग नाहीतर मग भेंडी चिकट होऊन जाते बघा. आणि भेंडी आरोग्यासाठी खूप छान असते, लहान मुलं पण आवडून खातात भेंडीची भाजी. कमी तिखट वगैरे टाकायचं, असं खूप फ्राय होऊ द्यायची तिला. झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं ना तर असं तिला चिकट पण आता पहा किती मोकळी झाली, हे बघा, पहा किती छान आहे. शेंगदाण्याचं कूट आणि नाहीतर मग हिरवी मिरची लावून पण करतात. जर काही टाकायचं नाही ना तर आपण नुसती हिरवी मिरची टाकायची, जिरं राईची फोडणी द्यायची, असं सगळं टाकायचं. पण ती मोकळं मोकळीच पाहिजे आणि घाई अशी करायची, हळू मंद गॅसवर होऊ द्यायची ती छान. किती हिरवी बघा. भेंडी घेताना ही ताजीच घ्यायला पाहिजे आणि छोटी छोटी अशी बघून निवडून छान. आता या पावसाळ्यामध्ये छान येतात भेंड्या. याच्यात भेंडीमध्ये पण एक अशी गावरानी भेंडी येते व्हाईट रंगाची, ती पण छान लागते. ती पण कवळी आणली ना ती पण छान लागते. कोणी कोणी भेंडीच्या ज्या बिया असतात ना त्याची पण भाजी करतात. असे पण भेंडी जर असते ना अशी मोठी पाहिजे छान. मग त्याच्या काय करायचं, ते वरचे सालपट सगळे काढून टाकायचे, मधल्या बिया घ्यायच्या आणि त्याची शेंगदाणे लावून असं फोडणी देऊन वगैरे वरून शेंगदाण्याचं कूट, खूप सुंदर लागते ती पण. आणि भेंडीची बिया आरोग्यासाठी पण खूप छान असतात त्या. असं पोट वगैरे साफ होण्यासाठी भे भेंडीच्या बियांची पण भाजी करतात. लहान मुलं आवडून खातात. काय करायचं, नाहीतर मग नुसतं मीठ टाकायचं. लहान मुलं तिखट नाही खात ना तर मीठ टाकून द्यायचं त्यांना बघा.
आपण झाकण ठेवत नाही ना, झाकण ठेवलं तर पटकन होते, पण झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं मग चिकटपणा येतो तिला, वेळ लागतो भेंडी व्हायला पण वेळ लागतो. जर आपल्याला घा घाईच असली तर झाकण ठेवायचं ना, तर खूप असं त्याला फ्राय करायचं आणि सगळं तिचं चिकटपणा निघून जातो. मग चिकटपणा निघाल्यामुळे थोडं तुम्ही झाकण ठेवू शकता वाफ येण्यासाठी, पण ती वाफ जास्त आली तर भेंडी चिकट होऊन जाते. जास्त वाफ आल्यावर खाली ते पाणी पडतं ना वाफेने, वाफेचं. आमच्याकडे काय असायचं, माझी आई खूप असे प्रकार करायची भेंडीचे. आम्ही सात भावंडं, वेगवेगळे प्रकार करायची छान. कधी खोबऱ्याचं किस टाकून करायची, तर कधी शेंगदाण्याचं कूट टाकून करायची, कधी भरलेली भेंडी, छोटी छोटी भेंडी आणायची, त्याच्या आतलं बी काढायचं. आतलं बी काढून झालं का नंतर मग त्याच्यामध्ये सगळं आधी कूट वगैरे तयार करायचं. शेंगदाण्याचं कूट रेसिपी सांगते हा मी तुम्हाला. शेंगदाण्याचं कूट मस्त अगदी बारीक करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे, तिखट, मीठ, लसूण सगळं घ्यायचं आणि ते एका साईडला काढायचं आणि छोटे छोटे भेंडे घ्यायच्या. ते पण मी एकदा व्हिडिओ टाकणारच आहे त्याचा. आणि सगळं म्हणजे जे आई करायची ना तीच पद्धत टाकते मी, कारण आम्ही सात भावंडं आहो, असं खूप लागायचं घरामध्ये सगळं. आणि त्यावेळेस काकांचे मुलं वगैरे पण राहायचे. तर आई काय करायची, अशी मोठी कढाई घ्यायची आणि त्या मोठ्या कढाईमध्ये भाजी करायची. दोन किलो भेंडी लागायची आमच्या, म्हणजे जॉईंट फॅमिली होती आमची, तर दोन किलो भेंडी लागायची म्हणजे आईकडे हां. आणि सगळे खाणारे वगैरे. आणि भेंडी ना सगळ्यात आवडती भेंडी, मग आई खूप प्रकार करायची. भरलेली भेंडीसुद्धा इतकी छान करायची ना. शेंगदाण्याचं कूट भाजून घ्यायचं, ते एका ताटात काढायचं. मग जी खलबत्त्यामध्ये काय करायचं, लसूण, जिरं, हिंग सगळं टाकायचं एकत्र. म्हणजे मी आता असं तुम्हाला सांगितलं तरीसुद्धा करता येतं, असं का म्हणजे असं करूनच दाखवायचं असं काही नसतं. तुम्हाला कृती सांगते की कशी करायची म्हणून.
तर भेंडी मग ते असं एका साईडला कूट काढायचं, मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे, मिक्सरमधून काढायचे, बारीक कूट करायचं आणि नंतर मग खलबत्त्यामध्ये लसूण, जिरं, राई सगळं एकत्र करायचं, कोथिंबीर आणि मग ल हिंग टाकायचं आणि ते एकत्र करायचं आणि लाल लाल चटणी टाकायची. म्हणजे त्या म्हणजे दुसरी रेसिपी सांगते हां तुम्हाला, भरलेली भेंडी, मोठी भेंडी ही तर वेगळीच आहे, ही वेगळी भाजी करते. हे तिखट मीठ टाकून बस एवढीच करते फ्राय. पण असं तुम्ही जर फ्राय केलं छान, हे बघा अशी, हे बघा, तर तुमची भेंडी अशी मस्त मोकळी होते. आता कमी तेलातच केले, कुणाला जास्त तेलात केलं तर मग ती कडक होते. आणि मग भरून भरून काय करायचं, मग तेल टाकायचं आणि छोटे छोटे अगदी मंद गॅस करायचा आणि एक एक अखंड पीस भेंडीचं ठेवायचं. आपल्याला वाटतं की आपल्या महाराष्ट्रातच आपल्याला भेंडी नाही, नाही आम्ही आता युरोपला गेलो ना, तर आम्ही एका हॉटेलला गेलो होतो जर्मनीला, तर तिथे आम्हाला भेंडीची भाजी दिली होती बघा. पण त्यांची त्यांच्याकडे काय होतं की त्यांना जरा रेसिपी इकडे महाराष्ट्रात कसं आपल्याला नेहमी करायची सवय असते ना, आणि आपल्याकडे नेहमी खातात भेंडीची भाजी वगैरे, पण ते ना तिखट टाका टाकत नाहीत तिकडे, एकदम कमी तिखटात करायचे, म्हणजे सगळं अगदी कमीच तिखट होतं. आम्हाला आम्ही एवढे युरोप फिरलो पण आम्हाला फक्त जर्मनीला भेंडीची भाजी दिली, भेंडीची अशी ठेवली होती त्यांनी. पण त्या मग सगळेच असं खाऊ लागले की आई इकडची भेंडी कशी असते म्हणून. छान होती तिकडची पण भेंडीची भाजी. आणि ते का म्हणजे कसं आहे, ते ना तिखटच टाकत नाही, इतकं कमी अगदी तिखट. मा आपल्याला लागलं तर तिखट आपल्याला देतात तसं ते. मग सगळ्यांनी वरून तिखट टाकून घेतलं. तिखट प्रत्येक जेवणामध्ये तिखटाचं प्रमाण खूपच कमी होतं. आणि प्रत्येक ह्याच्यात मलाई, भेंडीच्या भाजीमध्ये पण त्यांनी मलाई टाकली होती. मी पण तशी एकदा करणार आहे. मी तिथली जी ब हॉटेलमध्ये जी लेडीज होती ना, तिला बोलवून घेतलं आणि मग तिला विचारलं, त्यांना आपली काही भाषा वगैरे काही समजत नाही. पण तिथला जो वेटर होता ना, तो तो केरलाचा होता, तर त्याला हिंदी यायचं. मग हिंदीमध्येच आम्ही सांगितलं की ही क भाजी कशी करतात, तर ते तो काय म्हटला की याला ना आम्ही असं हे करून घेतो आणि नंतर मग थोडी मलाई टाकतो. पण ती चिकट झाली नव्हती, मलाई टाकूनही ना त्यांची घट्ट मलाई असते ना, मग ती चिकट झाली ती छान झाली ती पण भाजी, म्हणजे असं चवीला छान होती ती.
हे बघा आता किती छान झाली बघा. भेंडीच्या भाजीला वेळच द्यावा लागतो बरं का, म्हणजे घाईघाईत होत नसते ती, तुम्हाला जर चांगली पाहिजे असेल तर. ही बघा अशी मोकळी होते बघा आणि खूप स्वादिष्ट लागते बघा. म्हणजे कमी तेलात हां, जास्त तेल टाकलेलं नाही आहे, जास्त तेल टाकलं तर मग पटकन होते ती. हे बघा आता हे अशी झाली ना. मी ते आम्ही युरोपला गेलो ना तर जर्मनीची जी भाजी तिथे आम्हाला खायला दिली होती ना, ती भाजीची रेसिपी टाकणार आहे. त्या वेटरला मी, केरलाचा वेटर होता, तर त्याने आम्हाला सांगितलं की असे आम्ही विचारलं की बा याच्यात असं काय टाकलं याच्यात, तर तो म्हणे याच्यात मलाई टाकलेली आणि तिकडचं बटर मलाई खूप प्युअर, एकदम प्युअर. आम्ही स्वित्झर्लंडला गेलो ना तर त्यावेळेस असा त्यांनी आम्हाला दाखवलं तिथलं, म्हणजे आम्हाला त्या त्यांच्या गाई म्हशी वगैरे, त्यांच्या गाई जे असतात ना तर त्यांची मलाई असं तिथलं म्हणजे गावात जाऊन असं दाखवलं. खूप सुंदर होतं ते, छान. तिथली मलाई आ खूपच वेगळी, फ्रेश अगदी. हे बघा आता बघ किती सुंदर झाली बघा. नंतर मग तुम्ही वरून कोथिंबीर पण काय करायची आता हे टाकायची नाही, जेव्हा आपण हे होतं ना बारीक चिरून ठेवायची ती सुकी कोथिंबीर टाकायची, नाही तर मग पुन्हा चिकटपणा येतो तिला. हे बघा किती मोकळी केली बघा. खरी पद्धत अशी असते बघा. म्हणजे आई जी करायची ना, म्हणजे माझी आई ना असं खूप प्रकार करायची. हे बघा अशी, आणि हिची चव वेगळीच आहे. आता मी हिला खूप फ्राय केलं ना छान कमी तेलामध्ये. हे बघा, हे बघा किती छान आहे बघा. झाकण न ठेवता केली हा. तुम्ही नक्की करून बघा, शेअर करा. Thank you.